नमस्कार मित्रांनो, आज आपण माझी तुझी रेशीमगाठ या मालिकातील कलाकारांची खरी नावे आणि माहिती. चला तर मग सुरू करूया. पहिले नाव आहे नेहा कामत. हिचं खरं नाव आहे प्रार्थना बेहेरे. हिचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी वडोदरा येथे झाला. प्रार्थना बेहेरे ही एक भारतीय अभिनेत्री आहे, जी मराठी आणि हिंदी चित्रपटात व मालिकेत काम करते. प्रार्थना बेहेरे ही माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत नेहा कामतचा रोल करते. आणि आता दुसरं नाव आहे यशवर्धन. याचं खरं नाव आहे shareAsh talpate. याचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे शहात्तर मुंबई येथे झाला. श्रेयस तळपदे हा मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटात काम केले आहे. श्रेयस तळपदे हा माझी तुझी रेशीमगाठ मालिकेत यशवर्धनचा रोल करत आहे. आणि आता दुसरं नाव आहे परी कामत. हिचं खरं नाव आहे मायरा वैकुल. तिचा जन्म एकवीस जानेवारी दोन हजार सतरा मुंबई येथे झाला. मायरा वैकुल ही एक भारतीय बालकलाकार, मॉडेल आहे. मायरा वैकुल अनेक मालिकात काम केले आहे. ती सध्या माझी तुझी रेशीमगाठ या मालिकात कामतच्या भूमिकेत काम करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी तुझी रेशीमगाठ ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.